पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील कसबा बावडा येथील छत्रपती राजाराम हायस्कूलच्या अध्यापिका श्रीमती सुलोचना बागडी या अडतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर उद्या रविवार सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांचा अल्पपरिचय. कोल्हापूर कसबा बावडा येथील छत्रपती राजाराम हायस्कूलच्या अध्यापिका सुलोचना नामदेव बागडी या अडतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या घरात जन्मलेल्या सुलोचना बागडी लहानपणापासूनच अतिशय संघर्ष आणि हलाखीतून उपजत बुद्धिमत्तेच्या माध्यमातून हिमतीने आयुष्याचा प्रवास सुरू केला. आई वडिलांचे संस्कार, भाऊ बहिणींचे प्रेम, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि पतीचे सहकार्य यामुळेच या गोष्टी शक्य झाल्या. लहानपणापासूनच संघर्षशील वृत्ती असल्यामुळे एक चांगली मुलगी, पत्नी, सून, आई होण्याची जबाबदारी निभावतच एक आदर्श शिक्षिकाही होण्याची हिंमत पूर्णत्वाला नेली. सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये डॉक्टर डी वाय पाटील शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांच्या आशीर्वादाने छत्रपती राजाराम हायस्कूल कसबा बावडा येथे त्यांना नोकरीची संधी मिळाली. एक भाऊ म्हणून पंचवीस वर्ष खंबीरपणे Maharashtra चे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांचे सहकार्य लाभले. घरात मातृत्वाचे कर्तव्य पार पाडत शाळेतील विद्यार्थ्यांना मायेने आयुष्यातले धडे देताना त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनामनात घर केले. अडतीस वर्ष अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचे कार्य केले. शाळेतील शैक्षणिक सहल, स्नेहसंमेलन, क्रीडा महोत्सव, विद्यार्थ्यांच्या समस्या, मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, हळदी कुंकू समारंभ, पाककला, निबंध, हस्ताक्षर स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभागी करण्यात त्या अग्रेसर असत. आर एस पी या विषयात तर गेली पंचवीस वर्ष मुलींचा एक ग्रुप तयार असतो. जिल्हास्तरीय स्पर्धेतून तीन वेळा शाळेला जनरल चॅम्पियनशिप मिळवून देऊन शाळेचे नाव जिल्हास्तरावर चमकवले आहे. शाळेत अनेक विषय शिकवताना विद्यार्थ्यांना आईच्या मायेने जवळ केले. शैक्षणिक ज्ञानाबरोबर चारित्र्य, सद्गुण आणि जीवनाचे धडे मुलांच्या मनात रुजवले. त्यांचे मराठी शाळेतील प्रभुत्व व मराठी विषयातील कार्यामुळे त्यांना शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग आणि कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघाकडून मराठी भाषा गौरव दिनानिमित्त दोन हजार चोवीसला मराठी गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या अडतीस वर्षातील अध्यापनाच्या कार्याबद्दल के ओ पी न्यूजकडून राजर्षी शाहू राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार प्रदान करण्यात आला. वसुंधरा सामाजिक संस्था इचलकरंजी यांच्याकडून गुणवंत शिक्षिका म्हणून गौरव करण्यात आला.
शालेय कार्याबरोबर इयत्ता पाचवी ते सातवी मराठी व्याकरण व लेखन या पुस्तकाचे लेखन आकार संस्कार केंद्र बीडकडून उपक्रमशील शिक्षिका म्हणून गौरव. वीरा उल्पे या गरीब व होतकरू विद्यार्थिनीचा शिक्षणाचा सर्व खर्च स्वीकारला. महिलांच्या झिम्मा फुगडी स्पर्धांचे आयोजन व परीक्षण केले. सर्व शिक्षा अभियानात मास्टर ट्रेनर को जी परीक्षक म्हणून S N B T college मुंबईकडून निवड. कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतपेढीत व्हाईस चेअरमन व संचालिका पदावर काम केले. पॅव्हेलियन ग्राउंड आम्ही वृक्षप्रेमी या ग्रुपच्या सदस्य या ग्रुपकडून दोनशेपेक्षा अधिक वृक्षांची लागवड संवर्धन केले. सामाजिक कार्यातही त्या अग्रभागी होत्या. डॉक्टर डी वाय पाटील शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्टच्या महिला संयोजन समिती समितीत ही संयोजिका म्हणून कार्यरत आहेत. कोल्हापूर शहर बागडी समाज संघटनेत खजानीस पदावर त्या काम करतात. Maharashtra राज्य मत्स्य व्यावसायिक संघात कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आहे. कसबा बावडा बागडी समाजाच्या महिला अध्यक्षांची जबाबदारी त्या पार पाडत आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना ज्ञान देताना समाज बांधवांनाही विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम करीत आहेत. उद्या सेवानिवृत्त दिनी अनेक माजी आजी विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी, सहकारी त्यांचे कौतुक करीत आहेत. अशी कर्तृत्ववान समाजातील पहिली शिक्षिका म्हणून आम्हा सर्वांना अभिमान आहे. अशा श्रीमती सुलोचना नामदेव बागडी यांना त्यांच्या योगदानाबद्दल शतशः प्रणाम आणि भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.